Pritis World ह्या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आम्ही आलो आहोत राजाभाऊ भेळ खाण्याकरता. कोल्हापूरमध्ये ह्यांचे दोन ब्रांचेस आहेत. एक आहे ते कोल्हापूरच्या खाऊ गल्लीच्या थोडंसं जवळ आणि दुसरं आहे महालक्ष्मी मंदिरापासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरती, जिकडे आता आम्ही आलो आहोत. इकडे तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची भेळ खायला मिळेल, जसं की भेवडा मिक्सचर, लिक्विड पापडी, टी टाइम भेळ, जय जय भेळ आणि बरंच काही. याची नावं सुद्धा तुम्ही पहिल्यांदाच ऐकली असतील.
किती वर्ष जुनं आहे काका हे दुकान?
हे राजाभाऊ यांनी चालू केले 1965 साली.
हां. अच्छा.
सगळ्यात आधी आम्ही मागवलेली आहे स्पेशल ओली भेळ, ज्याचं मेकिंग तुम्ही आत्ताच बघितलं. भेळ बनवायला इकडे कुरमुरे नाही तर भडंग वापरली जाते आणि त्यामुळे भेळची चव खूप वेगळी लागते.
वा, कमाल. ओली भेळ तरी पण आणि मऊ पडलेली नाहीये. खाऊन बघा, कमाल. कोल्हापूरला आलात तर राजाभाऊची भेळ खाणं मस्त आहे. संपली पण.
मुंबई, पुणा, दिल्ली किंवा इतर कोणत्याही ठिकाणी मिळणारी भेळ किंवा कोणतेही चाट आयटम्स बनवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या वापरल्या जातात. एक असते चिंचगुळाची आंबट गोड चटणी, एक असते पुदिना, मिरची आणि कोथिंबीर यांनी बनवलेली तिखट चटणी आणि काही काही ठिकाणी लसणाची चटणी सुद्धा असते. पण इकडे तसं नाहीये. इकडे आंबट, गोड आणि तिखट या तिन्ही चवींकरता एकच चटणी वापरली जाते. आलं, लसूण आणि मिरची ह्याची एक वेगळी चटणी बनवलेली आहे. सो ज्या लोकांना तिखट खायला आवडतं ते त्यांच्या भेळमध्ये ही चटणी घालून घेऊ शकतात. आता आम्ही भेळचाच एक वेगळा प्रकार मागवलेला आहे, ज्याचं नाव आहे भेवडा मिक्सचर. हा भेवडा मिक्सचर बनवण्याकरता कुरमुऱ्यांचा वापर केला जात नाही, म्हणजेच भडंगच्या ऐवजी दगडी पोह्यांचा चिवडा असतो.
संपतोय परत सांग.
हा? अजून व्हरायटी हवी आहे. फरसाण हेवी आहे, फरसाण हेवी आहे. वा, खरंच लसूण आणि मिरचीचा जो ठेचा टाकलेला आहे त्यामुळे टेस्ट एक वेगळ्याच लेवलला गेली आहे. आणि दगडी पोह्यांचा जो चिवडा आहे तो इतका कुरकुरीत आहे आणि मगाशी काका म्हणाले तसं हलकासा गोडसरपणा आहे, त्यामुळे लसूण आणि मिरचीच्या ठेच्यामुळे तिखटपणा तर येतोच आहे, पण त्या चिवड्यामुळे गोड टेस्ट पण येते. सो ओव्हरऑल सगळ्या टेस्ट बड सॅटिस्फाय होत आहे यात.
तूट पडो.
वा,
कसं आहे?
खूप क्रिस्पी आहे.
कुरकुरीत आहे ना एकदम?
लसूण टाकलाय. लसूण टाकलं तर लसणाचा वेगळा स्वाद आहे. त्यानंतर माझ्या मते मसाला शेंगदाणे टाकले, त्याचा वेगळा स्वाद आहे. गोड चटणीचा वेगळा स्वाद आहे आणि अशी कुरकुरीत आहे.
तो दगडी पोह्यांचा जो चिवडा आहे ना त्यामुळे तो कुरकुरीतपणा येतोय.
तू खा, नाही तर संपेल.
इकडे मिळणारा अजून एक वेगळा प्रकार म्हणजे फॅमिली पॅक. बऱ्याच वेळा जेव्हा आपण भेळ पार्सल घेऊन जातो तेव्हा त्यात घातलेल्या चटणीमुळे भेळ खूप मऊ होऊन जाते आणि त्यामुळे भेळ खायची मजाच निघून जाते. तर याकरता फॅमिली पॅक एकदम बेस्ट आहे. कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या लोकांकरता ह्या फॅमिली पॅक सोबत चिरलेला कांदा सुद्धा पार्सल मिळतो. भडंग, शेव आणि पापडी एका वेगळ्या पाकिटात दिली जाते आणि चटणी एका वेगळ्या पाकिटात. रूम टेम्परेचरमध्ये ही चटणी 10 दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये 2 महिने टिकते.
प्रिझर्वेटिव्ह कुठलं वापरलं नसते.
बर.
दोन्ही भडंग सगळं सगळं फ्रीजला ठेवलं 2 महिने राहते.
अच्छा.
आणि आपल्या त्याच्यामध्ये टोमॅटो, बटाटा, पोळी, दही, मटकी, काकडी काही नसते. फक्त घरातले कांदे आणि कोथिंबीर लागते, बाकी.
इकडे मिळणारा अजून एक वेगळा पदार्थ म्हणजे टी टाइम भेळ. ओली भेळ आणि भेवडा मिक्सचर हे दोन पदार्थ बनवण्याकरता जे जे साहित्य लागतं ते सगळं साहित्य वापरून बनवली जाते टी टाइम भेळ. फरक फक्त एवढाच आहे की हे सगळं साहित्य मिक्स केलं जात नाही, तर त्याच्या वेगवेगळ्या लेयर्स बनवल्या जातात आणि खाताना सुद्धा हे सगळं एकत्र मिक्स न करता कागदाच्या तुकड्यातच सगळ्यात खाली असलेल्या भडंगपासून सगळ्यात वर असलेल्या शेवपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला एका घासातच उचलायच्या आहेत, कारण त्यातच तुम्हाला वेगवेगळे टेक्स्चर्स आणि वेगवेगळ्या चवी अनुभवता येतील.
कमाल.
कोल्हापूरला गेलात की राजाभाऊची भेळ नक्की टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis World ह्या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.